परंतु प्रदेशाने खास करून आपल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघ आणि केज विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी प्रीतमताईंवर दिलेली आहे. आणि परवा त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज आपण या प्रीतमताईंच्या प्रचाराच्या स्वागताची स्वागत अतिशय प्रेमाने आणि अतिशय उत्स्फूर्तपणे आपण सर्वांनी केलेलं आहे. आणि ताईंनी खरं तर 2 दिवस दिले होते, उद्या अचानकपणे त्यांना केजचा दौरा लागला आणि म्हणून ताई परत पुन्हा एकदा एक दिवस आपल्या सर्वांसाठी येणार आहेत. आज 12 तारीख आहे, 18 तारखेला आपल्याला प्रचार संपणार आहे आणि दोन्ही ताईंवर आपल्या संपूर्ण राज्याची जबाबदारी आहे. पंकजाताई राज्यामध्ये अनेक ठिकाणी सभा घेऊन फिरताय, प्रचार करताय, पायाला भिंगरी त्यांच्या लागलेली आहे आणि त्याच पद्धतीने जिल्ह्याची जबाबदारी आपल्या प्रीतमताईंवर दिलेली आहे. आणि म्हणून मी ताईंना विनंती करेल की अजून आम्हाला एक दिवस शेवगाव पाथर्डी मतदारसंघासाठी द्यावा, जेणेकरून सर्व भागा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेल्या महिन्यापासून आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे महिला मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल, सर्व पदाधिकारी असतील, गावोगावी जाऊन आपल्या केंद्राच्या राज्याच्या योजना करताय. मागच्या टर्ममध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आणि 14 ते 19 पंकजाताई आपल्या ग्रामविकास मंत्री होत्या आणि अतिशय सर्वांचं जिव्हाळ्याचं असणारं खातं ग्रामविकास खातं पंकजाताईंकडं होतं. आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते लोकनेते मुंडे साहेब हे जेव्हा खासदार झाले, केंद्रामध्ये मंत्री झाले आणि त्यावेळेस त्यांच्याकडे ग्रामविकास खातं होतं, परंतु दुर्दैवानं साहेब आपल्यामध्ये नसल्यामुळं नंतर राज्यामध्ये सरकार आलं आणि पंकजाताईंकडे या खात्याची जबाबदारी आली आहे. आणि आपला बीडला लगत असलेला हा शेवगाव पाथर्डी तालुका विशेषतः आपल्या आणि त्यांच्या समस्या, आपले आणि त्यांचे प्रश्न हे सारखेच आहेत. दुष्काळी तालुका आहे, ऊसतोडणी कामगारांचा तालुका आहे, परंतु बीडपेक्षा जास्त, परळीपेक्षा जास्त लक्ष पंकजाताईंनी 2014 आणि कायमस्वरूपी आपल्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघावर दिलेला आहे. मोठ्या प्रमाणावर ग्रामविकास विभागाचा निधी असेल, मुख्यमंत्री सडकचा निधी असेल, जलसंधारणाचा निधी असेल, पीक विमा असेल, जे जे ताईंकडे होतं ते ते सर्व त्यांनी.